भाजीपाल्यामध्ये नागाळी व्यवस्थापनाच्या ज्या ठराविक गोष्टी करायला पाहिजे त्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण वांगी लागण केल्यानंतर जे आपल्याला पहिल्या टप्प्यात नागाळी, शेंडाळी ज्या समस्या जाणवतात त्याच्यावर आपण जे व्यवस्थापन केले त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. ते कशा प्रकारे केले आणि काय केले हे मी लाईव्हच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या वांगी पिकाला 26वा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि त्यामध्ये कुठेही 1% सकट कुठला शेंडाळी नाही किंवा नागाळी नाही. जे व्यवस्थापन आपण केलं त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. त्याच्यासाठी आपण काय काय केलं आणि काय नाही व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. लाईव्ह आल्या शेतकऱ्यांनी जर व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. पुढील व्यवस्थापन तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी कशी आला जरा सांगा. 26वा दिवस आहे आपल्या वांग्याच्या लागणीला. क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. लाईव्ह आलेल्या शेतकऱ्यांनी जरा व्हिडिओ क्वालिटी कशी आला कमेंट करून सांगा. मी व्हिडिओला सुरुवात करतोच. शेतकऱ्यांना जी समस्या टेम्परेचरमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात टॅमॅटो, लांबडी मिरची, प्रामुख्याने वांगी या समस्यामध्ये सगळ्यात समस्या म्हणजे नागाळी व्यवस्थापन पहिल्या टप्प्यात, शेंडाळी, ह्याच्यासाठी एक सुंदर नियोजन आपण ड्रिपच्या माध्यमातून, अळवणीच्या ड्रेंचिंगच्या माध्यमातून जे आपल्या वांगी पिकाला आपण करतो ते आपण आता लाईव्हच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ क्वालिटी कशी आली, आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा.
व्हिडिओ क्वालिटी कशी आला जरा कमेंट करून सांगा. आवाज कसा आला जरा सांगा, म्हणजे मला सुरुवात करायला बरं. आवाज येत असेल तर लाईक करा. आवाज व्यवस्थित असेल तर लाईक जरा कमेंट करून सांगा. आवाज आला म्हणजे मला सुरुवात करा बरं. आपण व्हिडिओ कुठून बघत आहात त्याचे पण जरा कमेंट करा. फक्त 26वा दिवस आहे शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकाला. नाग व्यवस्थापनामध्ये आपण जे ठराविक गोष्टीचा वापर केला त्याचे सुंदर म्हणजे सुंदर 100% सुंदर रिझल्ट आलेले आहेत. नागळी आणि शेंडाळी वांगी पिकामध्ये प्रमुख जे समस्या आहे ती शेंडाळी. शेंडाळीसाठी आपल्याचं व्यवस्थापन झालं. एकही झाडात आपल्या पूर्ण जे आपला वांग्याचा प्लॉट आहे त्यात एकही झाडाला कुठं शेंडाळी नाही, कुठंही नागाळी नाही. शेतकरी मित्रांनो, 100% रिझल्ट आलेले आहेत. औषधाचे रिझल्ट घ्यायचे असतील तर ते प्रॉपर डे वाईज काम झालं पाहिजे. आणि डे वाईज पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओज आहेत शेतकरी मित्रांनो नागाळी व्यवस्थापनाचे. आत्ताच्या ह्या ज्या 26 दिवसाच्या प्लॉटचे आहेत त्याचे पूर्ण डे वाईज आपण व्हिडिओ तयार केलेले आहेत. त्याचा तुमच्या शेतीत वापर करा. सुंदर सुंदर रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो, तुमच्यासमोर मी दाखवत आहे. कशी क्वालिटी आली बघा झाडाचं. जे आपण ड्रेंचिंग अळवणे दिलं त्या आणि परत आपण जे आपल्या खताचं जे नियोजन चालू आहे त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. आपण जो 24व्या दिवशी एकरी 5 किलो 12 61 आणि अड्डा फेरस दिलं होतं, त्याचे सुंदर सुंदर रिझल्ट आले आहेत शेतकरी मित्रांनो. क्वालिटी कशी आल्या बघा, पानं बघा, तळ हातावडे पानं झालेले आहे शेतकरी मित्रांनो. जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आले त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, का तर वांगी पिकातील आपण पूर्ण नुसतं वांगी सिरीजच चालू आहे, आपलं जास्तीत जास्त वांग्यावरच फोकस आहे. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नागवळ व्यवस्थापनामध्ये आपण आता सुरुवात करूयाच आपण. तर कमेंट करून सांगा आवाज कसा यायला म्हणजे मला बोलायला बरं. ज्या शेतकऱ्यांना असं सुंदर वांगी पिकाचं जर शेड्यूल पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याकडे लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. आपण मोजकेच प्लॉट आपण यावर्षी कन्सल्टिंगला घेणार आहे. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्या प्लॉटचे फोटो टाका, त्याच्यावर आपण सुंदरात सुंदर एकदम कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं निघेल याचे शेड्यूल काढून दिलं जाईल, जे आपला अनुभव आहे 10-12 वर्षाचा. आणि आपल्याकडे आता सध्याला जे प्लॉट चालू आहेत त्यांचे सुंदर माल निघत आहेत, शेतकरी एकदम समाधानी आहेत.
त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुकिंग करून घ्या. महाराष्ट्रात कुठेही प्लॉट असू दे, आपण कन्सल्टिंग करतो. तर सध्याला आपले महाराष्ट्रात भरपूर प्लॉट आहेत. आता आपला अहमदनगर जिल्ह्यात एक प्लॉट आहे, परत इकडं कोल्हापूर जिल्ह्यात आहे, तासगावला एक आहे. ऑनलाईन कन्सल्टिंग केलं, सुंदर रिझल्ट आले शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कमेंट करा आवाज कसा आला, त्या आवाज सुरुवात करणार आहे मी. नागळ वेळ व्यवस्थापनासाठी सुंदर रिझल्ट येतात शेतकरी मित्रांनो. ड्रेंचिंग, स्प्रे, व्हिडिओ क्वालिटी कशी आल्या कमेंट करून सांगा. जर आवाज कसा आला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पुढील सुरुवात करायला बरं. कमीत कमी लाईक तर करा, म्हणजे मला कळेल आवाज छान आला आहे. मी एवढं सांगण्याचा प्रयत्न करायला, मिनिमम एक कमेंट्स करा तुम्ही. चालू आपण जे आपली कामं चालू असतात त्यातून वेळात वेळ काढून मी व्हिडिओ करून तुम्हाला एक छान कमीत कमी खर्चात कसं जास्त आपल्याला उत्पन्न घेता येईल आणि पिकाचे कसं संरक्षण करता येईल याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे कमेंट करून सांगा आवाज कसा आला आहे. मी व्यवस्थापनाची सुरुवात करणारच, आवाज कसा आला आहे जरा कमेंट करून सांगा. कमेंट करा शेतकरी मित्रांनो, त्याच्याशिवाय मी व्हिडिओला सुरुवात करणार नाही. तुम्हाला नुसतं कमेंट करून आवाज कसे आले सांगा, मी पुढील 1 ते 2 मिनिटात पूर्ण तुम्हाला माहिती सांगून टाकतो नागाळ व्यवस्थापन कसं आपल्याला करता येईल. शेतकरी मित्रांनो, नागाळ व्यवस्थापनामध्ये एक महत्त्वाचा म्हणजे सुरुवातीला जे आपण पहिली आळवणी घेणार आहे त्या पहिल्या आळवणीमधून जी आळवणी घेणार आहे त्या आळवणीमधून ॲक्ट्रा ड्रिपमधून ड्रेंचिंगमधून तर तुम्ही कंपल्सरी पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो घ्यायचं. त्यानंतर आपण पहिला जो स्प्रे मारणार आहे त्यातून एक्झाडोस आणि शेवटची जी आपण 10व्या ते 11व्या दिवशी आळवणी घेतो त्यामध्ये व्हॅल्यूम फ्लॅक्सी जे जर घेतले आहे तर 100% आपण नागाळ व्यवस्थापन म्हणजे 100% त्याच्यावर आपण नियंत्रण मिळवू शकतो. कुठेही नागाळी आपल्या प्लॉटवर दिसत नाही, शेंडाळी दिसत नाही. पहिल्या आळवणीमधून ॲक्ट्रा आणि शेवटाची जी आळवणी घेतो आपण म्हणजे शेवटाची 6व्या क्रमांकाची आळवणी 12व्या दिवशी किंवा 13व्या दिवशी येते, त्या आळवणीमधून एकरी 200 ml volume flexi आणि त्यामध्ये आपण विल्टिंग, झाड मरणे हे लागून याच्यासाठी आपण रेडोमिल गोल्ड आणि ह्युमिक ॲसिड विवा वापरलं होतं. शेवटाच्या अळवणी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. नागअळणी व्यवस्थापनामध्ये थोडंच काम करावं लागतं शेतकरी मित्रांनो. काय असं बरंच औषधं, बराच खर्च असं काय लागत नाही. फक्त एक सुरुवातीच्या अळवणीमधून, पहिल्या अळवणीमधून ॲक्ट्रा आणि शेवटाच्या अळवणीमधून व्हॅल्यूम फ्लॅक्सी आणि स्प्रेमध्ये आपण एकदा एक्झा डोस द्यायचा आणि परत एकदा आबासिन, फक्त हे दोन स्प्रे द्यायचे. 100% नागाळी व्यवस्थापन 100% कव्हर होतं. आणि शेंडाळीला पण याचे सुंदर रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. जे आपण ड्रिपमधून कीटकनाशक देतो की नाही, जे आपल्या प्लॉटवर शेंडाळी पूर्ण 26वा दिवस आहे, कुठेही शेंडाळी आणि कुठेही नागाळी व्यवस्था नागाळी नाही आहे. त्यासाठी आपण थोडक्यातच नियोजन केलं तर त्याचा परफेक्ट रिझल्ट आला. ज्या शेतकऱ्यांना खरंच नागाळीचा त्रास आहे त्यांनी कमेंट करून सांगा. आपण त्याच्यावर चालू प्लॉटमध्ये नागाळीला आपण काही करू शकत नाही. यायच्या अगोदर प्रिव्हेंटिव्हमध्ये 100% काम करता येतं शेतकरी मित्रांनो. एवढं साधं साधं तुम्ही काम करा, 100% तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. टॅमॅटो असू दे, कुठलीही मिरची असू दे, आणि प्रामुख्याने टॅमॅटोमध्ये नागाळीचा जबरदस्त त्रास होतो. त्याच्यासाठी सुंदर म्हणजे सुंदर रिझल्ट आहे. त्यात पहिल्या ड्रेंचिंगमधून ॲक्ट्रा 100 लिटरला 50 ग्रॅम आणि शेवटची जी आपण 12-13व्या दिवशी जी अळवणी घेतो, शेवटाची सहावी अळवणी, त्याच्यामधून व्हॅल्यूम प्लॅक्सी एकरी 200 ml हे दोन. आणि स्प्रेचं म्हणला तर एक्झाडोसचा एक स्प्रे आणि नंतरचा एक आबायसिन, एक दोन स्प्रे टाकला की काही नागाळी तुम्हाला प्लॉटवर कुठेही शेतकरी मित्रांनो दिसत नाही, पहिल्या टप्प्यात दिसत नाही. त्यानंतर आपण पुढचे जे आपले स्प्रे चालू होतात, आपण फळ पोकणाऱ्या अळीवर ते आपण स्प्रे चालू करतो, तेव्हा परत नंतर आपल्याला नागाळीची काहीच औषध मारायची गरज पडत नाही. सुरुवातीला आपण ड्रेंचिंगमधून जर 100% केलं तुम्ही काम तर नागाळी व्यवस्थापन 100% होऊ शकतं. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुक करायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. वांगी पिकातील आपण भरपूर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत, त्याच्यावर पण तुम्ही जाऊन पहा, तुमच्या शेतीत वापर करा. ज्या शेतकऱ्यांना आपल्याला कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. थोडकेच प्लॉट आपण यावर्षी कन्सल्टिंगला घेणार आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी आता लाईव्ह थांबवतो.